खडतर समाजव्यवस्थेला शिक्षणानं प्रत्युत्तर देणं सोपं नाही. चवदार तळ्याला मुक्त करून माणुसकीला अभय देणं सोपं नाही. स्त्रियांच्या आणि दुर्लक्षितांच्या हक्कांसाठी झटणं सोपं नाही. आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून प्रगत भारतासाठी आयुष्य वेचणं सोपं नाही. खरंच महामानव होणं सोपं नाही. बाबा, तुमच्या आणि अनेक थोर पुरुषांच्या संघर्षानं पावन झालेल्या या भूमीमध्ये पुन्हा द्वेषाचे वारे वाहू लागले आहेत. माणुसकी हाच खरा धर्म हे तुमचं वाक्य आम्ही पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत पोहोचवू. तुम्ही बहाल केलेल्या पवित्र संविधानाचा मान राखून आम्ही सदैव प्रगतीच्या दिशेनं कूच करत राहू. आपण या देशासाठी बहाल केलेल्या संविधानाचं रक्षण आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू. तीच तुम्हाला आमच्याकडून दिलेली खरी मानवंदना असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त मानाचा मुजरा.